सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, कर्मचाऱ्यांची सेवापुस्तक म्हणजे हे किती महत्त्वाचं असतं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. कारण ज्यावेळी आपण सेवेमध्ये रुजू होतो त्या दिवशीपासून अगदी शेवटी म्हणजे ज्यावेळी आपण सेवानिवृत्त होतो तोपर्यंत सगळ्या ज्या नोंदी आहेत ह्या सेवा पुस्तकामध्ये करण्यात आलेली असतात. म्हणजे आपल्या संपूर्ण सेवेचं एक सगळं जे रेकॉर्ड आहे ते सेवा पुस्तकामध्ये असतं आणि हेच जर सेवापुस्तक व्यवस्थित ठेवलं गेलं नाही तर फार मोठी अडचणी आपल्यासाठी होऊ शकतात. त्यासाठी मित्रांनो, हा आजचा GR जो आलेला आहे 30 तारखेचा, इथे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सेवापुस्तक अद्ययावत ठेवण्याबाबत व त्याच्या हस्तांतराबाबत हा 30 जानेवारी 2019चा जो आजचा GR आहे, या GRमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपलं सेवापुस्तक जे आहे ते अत्यंत त्याची काळजीपूर्वक सांभाळ हा केला पाहिजे कार्यालयाने, कारण आपलं जे रेकॉर्ड असतं हे कार्यालयाकडेच असतं आणि त्यांच्याचकडे आपलं जे संपूर्ण सेवेचं आपलं समजा काही बढती असेल किंवा काही सेवांतर्गत प्रशिक्षण असतील किंवा अन्य कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या संपूर्णपणे त्या सेवा पुस्तकात नोंद करणे हे काम जे आहे हे पूर्णपणे त्या ज्या कार्यालयात आपण सेवेत आहोत त्या कार्यालयाचं काम असतं. त्याचबरोबर आपल्याला दुय्यम प्रत देणे हे देखील कार्यालयाचं काम असतं. परंतु जर सत्यता आपण जर पाहिली तर आपल्याला काही वेळेस अशा प्रकारे म्हणजे दुय्यम प्रत दिली जात नाही किंवा त्याच्यामध्ये वेळोवेळी नोंदी ज्या आहेत ह्या केल्या जात नाही किंवा सेवापुस्तक गहाळ होणे असे देखील प्रकार बहुतेक वेळा आढळलेले आहेत. त्यामुळे हा आजचा जो GR आहे आपण पाहूया या GRमध्ये काय सांगितलेलं आहे ते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शासन परिपत्रक महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981 प्रकरण 4 मध्ये तसेच वित्त विभागाच्या संदर्भांकित दिनांक 28/4/2017च्या शासन परिपत्रकान्वये शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवाभिलेख लिहिणे व जतन करणे याविषयी सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि विभागांतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे सेवापुस्तक अद्ययावत ठेवण्यात येत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे सेवानिवृत्तीच्या वेळी अधिकारी कर्मचारी यांना सेवानिवृत्तीविषयक लाभ मिळवण्यामध्ये अडचणी उद्भवतात. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपलं सेवापुस्तक व्यवस्थित अपडेट नसेल तर सेवानिवृत्ती झाल्यानंतर सर्वात मोठी झळ त्याची आपल्याला बसते, कारण त्या त्यावेळी ते नोंदी त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. तसेच विभागांतर्गत अधिकारी कर्मचारी यांची बदली पदोन्नती झाल्यानंतर त्यांचे सेवापुस्तक संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या पूर्त करण्यात येत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. अधिकारी कर्मचारी यांचे सेवापुस्तक त्यांच्या स्वाधीन केल्यानंतर जर ते गहाळ झाले आणि संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याकडे अद्ययावत दुय्यम सेवापुस्तक नसेल तर संबंधित अधिकारी कर्मचारी यांचे सेवापुस्तक पुनश्च तयार करण्यात अडचणी निर्माण होतात व त्यामुळे संबंधितास सेवाविषयक लाभ मिळवण्यामध्ये विलंब होतो, त्यामधून न्यायालयीन प्रकरणे उद्भवतात. त्यामुळे पुढील सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत, 3 सूचना आहेत, काय आहेत ते आपण पाहूया. त्यामधली पहिली जी सूचना आहे ती महाराष्ट्र नागरिक सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981 मधील तरतुदीनुसार विभागांतर्गत अधिकारी कर्मचारी यांची सेवा पुस्तक अद्ययावत करण्यात ठेवण्यात यावीत. अधिकारी कर्मचारी यांची बदली पदोन्नती झाल्यास त्यांचे सेवापुस्तक मूळ प्रत संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या ताब्यात देण्यात येऊ नये. सदर सेवा पुस्तक एका कार्यालयाकडून दुसऱ्या कार्यालयाकडे विहित मार्गानेच पाठवण्यात यावे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा मुद्दा पाहू शकता. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो ज्या कार्यालयाने त्यांच्या अधिपत्याखालील अधिकारी कर्मचारी यांना सेवा पुस्तकांची दुय्यम प्रत दिली असेल तर ती तात्काळ त्यांना उपलब्ध करून द्यावी. तसेच कर्मचाऱ्याकडील ह्या दुसऱ्या प्रती नियमानुसार वेळोवेळी त्यांच्याकडून उपलब्ध करून घेण्यात येऊन मूळ सेवा पुस्तकातील नोंदीनुसार कर्मचाऱ्यास अद्ययावत व साक्षांकित करून देण्यात यावी. या ठिकाणी जर आपल्याजवळ दुय्यम प्रत असेल ती वेळोवेळी कार्यालयाने आपल्याला साक्षांकित म्हणजे त्यामध्ये नोंदी करून ती आपल्याकडे पुन्हा देण्यात यावी, अशा स्वरूपाचा हा GR आहे. अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो कर्मचाऱ्यांसाठी, कारण कर्मचाऱ्यांचं सगळं भवितव्य हे सेवा पुस्तकावरती अवलंबून असतं आणि तेच सेवा पुस्तक जर का अपडेट नसेल तर मात्र फार मोठी अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, आजचा हा GR जो होता तो मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.